आता जर आपण सोयाबीनची नोंदणी आणि खरेदीच्या तारखा पाहिल्या तर सोयाबीनची नोंदणी एक ऑक्टोबरपासून सुरू झाली होती आणि एकतीस डिसेंबरपर्यंत नोंदणीची मुदत होती. त्यानंतर सर राज्य सरकारनं कालच म्हणजेच एकतीस डिसेंबरला नोंदणीची मुदत आणखीन सहा दिवसांनी वाढवली, म्हणजे सहा जानेवारीपर्यंत नोंदणी करता येणार आहे. परंतु एक ऑक्टोबरपासून ते एकतीस डिसेंबरपर्यंत राज्यभरात जवळपास सहा लाख एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी केली होती आणि खरेदीची मुदत होती पंधरा ऑक्टोबरपासून ते बारा जानेवारीपर्यंत. आता आपण जर पंधरा ऑक्टोबर ते एकतीस डिसेंबर या अठ्याहत्तर दिवसांचा विचार केला तर या कालावधीमध्ये एकूण नोंदणी झालेल्या सहा लाख एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांपैकी केवळ एक लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांचं soyaben kharedi करण्यात आलं. म्हणजेच एकूण नोंदणी झालेल्या केवळ पंचवीस टक्के शेतकऱ्यांचं soyaben एकतीस डिसेंबरपर्यंत खरेदी करण्यात आलं होतं. पंच्याहत्तर टक्के शेतकरी आजही नोंदणी करून soyaben खरेदीची वाट पाहत आहेत. आता खरेदीची मुदत ही बारा जानेवारीपर्यंत आहे, म्हणजे राज्य सरकारनं नोंदणीची मुदत वाढवली परंतु खरेदीची मुदत कायम ठेवलेली आहे. मग बारा जानेवारीपर्यंत या सहा दिवसांमध्ये जे काही आणखी नव्यानं नोंदणी होईल ते शेतकरी आणि उरलेले पंच्याहत्तर टक्के शेतकरी या सगळ्या शेतकऱ्यांचं soyaben या बारा दिवसांमध्ये खरेदी केली जाईल का, हा खरा मुद्दा आहे.